महालक्ष्मी माते की जय. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जसे सुरू झालेले आहेत तसंच आपल्याला पूजेचा सुद्धा खूपच उत्साह आलेला असतो. सारखं मनात तेच घोळत असतं की आज आपण काय देवीसाठी खास करावं, आजच्या देवीच्या नैवेद्यामध्ये काय विशेष करावं, देवीच्या डेकोरेशनमध्ये काय करावं, असं सारखं सुचत असतं. आता आज मी सुद्धा देवीला ही पाहू शकता तुम्ही अगदी छान अशी वेणी बनवलेली आहे. आता बाजारात तर वेणी मिळतेच, पण आपण देवीसाठी काहीतरी विशेष करणार आहोत याचं जे आत्मिक समाधान आहे ते खासच आहे आणि ते मिळावं म्हणून मी अशा प्रकारे ही छान आरास केलेली आहे देवीची. इथे मी हा पेपर घेतलेला आहे आणि याचं असा हाफ सर्कल करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण अशा प्रकारे मार्किंग करून घेऊया. पण एक सर्कल केल्यावर हे दुसरं अशाच प्रकारे मार्किंग करून हे सुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे आणि इथे ही आंब्याची पानं घेतलेली आहेत. स्टॅपलरच्या साहाय्याने आपण ही स्टॅपल करून घेऊया. इथे आपण ही खूप जास्त मोठी होतील म्हणून अगदी सारख्या साईजमध्ये करून घेऊया आणि जो खालचा भाग आहे तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आता ही तयार पानं इथे आपण स्टॅपल करून घेऊया. ही आपली पानांची सजावट झालेली आहे. आता आपण इथे फुलं लावून घेणार आहेत. तर इथे मी ही डबल साइड टेपचा वापर करणार आहे. हे पहा, अशा प्रकारे हे अशा प्रकारे फूल लावून घ्यायचं आहे. हे पहा, तर इथे मी सर्व पानांना सेलोटेप लावून घेतलेली आहे आणि आता ही फुलं स्टिक करून घेऊया.
आता ही पाहू शकता तुम्ही, आपली ही वेणी किती छान अशी तयार झालेली आहे. आपण करायला घेतल्यावर आपल्याला अगदी नवीन नवीन काहीतरी सुचत राहतं. तर आता इथे मी अगदी वरच्या जाग्यावर सुद्धा माझ्याकडे अशा प्रकारची फुलं आहेत. हे आपल्या घरच्या साहित्यामध्ये आपण पूजेसाठी सर्व सामान आणतो त्यामध्येच बनवून होते आणि अगदी सोप्या पद्धतीने होते, म्हणून मी अशा प्रकारे ही बनवलेली आहे. तर हे पहा, अगदी सुंदर अशी ही आपली वेणी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि देवीची आरास सुद्धा केलेली आहे. तुम्ही पाहू शकता तिकडे रांगोळी सुद्धा काढलेली आहे. देवीला छान असा प्रसाद ठेवलेला आहे फळांचा, इकडे मूर्तीसाठी सुद्धा आणि देवीची ओटी भरलेली आहे. आणि देवीच्या नैवेद्यासाठी मी काय काय बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी तांदळाची भाकरी बनवलेली आहे, वालाचा रस्सा बनवलेला आहे, हे मिक्स भाजी बनवलेली आहे, भजी बनवलेले आहेत आणि रस्सा भात आहे, पापड आहे आणि नैवेद्य म्हणून मी हेच अगदी वेगळ्या प्रकारचे असे लाडू बनवलेले आहेत. तर तुम्हाला आजची ही माझी नैवेद्याची थाली कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग अशाच हटके आणि युनिक व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. छान अशी आरास केलेली आहे, रांगोळी काढलेली आहे. तर तुम्हाला ही माझी पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच अशा येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुमच्या या लाईक आणि कमेंटनीच तर नवनवीन व्हिडिओ हटके आणि युनिक अशा कंटेंट घेऊन तुम्हाला भेटण्याचा योगसुद्धा येत राहील. धन्यवाद.